नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे यश तुमच्या घरामध्ये सुख शांती आणत असतो. तुमचं नेहमी हसत राहणं, आनंदात राहणं तुमच्या आयुष्यातील अनमोल सुख तुम्हाला देत असतात आणि तुम्हाला या दुनियेतील सर्वात सुखी माणूससुद्धा बनवत असतात. मित्रांनो, आजची जी कथा मी तुम्हाला सांगणार आहे ही कथा खूपच ज्ञानवर्धक आहे आणि म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक अगदी शेवटपर्यंत ऐका. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक छोटासा नगर होता. त्या नगरामध्ये एक खूपच श्रीमंत शेठ राहत होता. त्या शेठकडे सर्व काही होतं. कोणत्याही गोष्टीची कमतरता त्याच्याकडे नव्हती. त्या शेठने त्याच्या आयुष्यात खूप मोठे मोठे यश प्राप्त केले होते. त्याच्या जीवनामध्ये अनेक कीर्ती त्याने मिळवल्या होत्या. तो जिथे कुठे व्यापार करण्यासाठी जात असे तिथे यश त्याला हमखास मिळत असे. तो त्याच्या आयुष्यात कधीच हरला नव्हता. त्याचा व्यापारसुद्धा खूपच जोराने प्रगती करत होता. त्या शेठच्या वडिलांनी त्याला चार अशा गोष्टी सांगितल्या होत्या, ज्या चार गोष्टींचा तो शेठ नियमित पालन करत असे आणि त्याच गोष्टींचा तो अनुसरण करत असे. त्या चार गोष्टींमुळे त्याचं जीवन अत्यंत सुखमय झाले होते. तो जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होता. अशाच प्रकारे खूप वेळ निघून गेला व आता तो श्रीमंत शेठ म्हातारा झाला. त्याला आता समजलं होतं की त्याचा मृत्यू आता खूप जवळ आला आहे. त्याचा मृत्यू आता कधीही होऊ शकतो हे त्या शेठला समजलं होतं. शेठला माहीत होतं की त्याचा मुलगा खूप जास्त भोळ्या स्वभावाचा आहे. त्याला अजूनही दुनियादारीची समज नाही आणि म्हणूनच त्यांनी त्याच्या मुलाला त्याच्या जवळ बोलावलं आणि त्याच्या मुलाला म्हटलं, बाळा, मी माझ्या वडिलांकडून चार गोष्टी शिकलो होतो आणि त्याच चार गोष्टींचं मी माझ्या आयुष्यात अनुसरण केलं आहे. त्याच चार गोष्टींमुळे मी माझ्या जीवनात इतका यशस्वी झालो आहे आणि मी माझा जीवन सुखमय व्यतीत करत आहे. त्याच चार गोष्टींमुळे मी इतका सुखी आहे आणि समाधानी आहे. तू जी काही धनसंपत्ती पाहत आहेस ती सर्व मी या चार गोष्टींचे पालन करूनच मिळवली आहे. मला कोणत्याही प्रकारचं आजारपण आलं नाही किंवा कधीही पैशाची कमतरता भासली नाही. तू पाहतच आहेस की मी या नगरातील सर्वात श्रीमंत शेठ आहे. आज माझ्याजवळ जे काही आहे त्यामध्ये मी खूप आनंदी आहे, संतुष्ट आहे. परंतु माझी अशी इच्छा आहे की मी माझा मुलगा माझ्यापेक्षा पुढे जावा. तू माझ्यापेक्षाही श्रीमंत व्हावास, माझ्यापेक्षा मोठं नाव तुझे असावे, दूर दूरपर्यंत लोक तुला ओळखावे. कारण आमची वेळ काही वेगळी होती आणि तुझी येणारी वेळ खूप वेगळी असेल. त्या धनवान शेठने त्याच्या मुलाला त्याच्याजवळ बोलावले आणि त्याला म्हणू लागला, बाळा, आज मी तुला या जगातील अशा चार महत्त्वपूर्ण गोष्टी सांगणार आहे, ज्या चार गोष्टी मला माझ्या वडिलांनी सांगितल्या होत्या आणि त्याच चार गोष्टींमुळे मी आज इतका यशस्वी झालो आहे. जर तू ह्या चार गोष्टींचं अनुसरण तुझ्या जीवनात केलंस, त्यांचं नियमित पालन केलं तर तू सुद्धा तुझ्या आयुष्यात खूप बलाढ्य धनवान बनशील.
तू तुझं जीवन अत्यंत सुखमय व्यतीत करशील. या 4 गोष्टींचा पालन केल्यामुळे तुझ्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख येणार नाही. त्याचबरोबर तुझ्या व्यापारामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. इतकं म्हटल्यानंतर तो धनवान शेठ त्याच्या मुलाला त्या 4 गोष्टी सांगू लागला. शेठ म्हणतो, बाळा, सर्वात पहिली गोष्ट आहे, कामावर नेहमी सावलीत जा आणि सावलीत ये. दुसरी गोष्ट, घराच्या चारही बाजूचे चामड्याने संरक्षण कर. तिसरी गोष्ट, नेहमी जेवणाला गोड बनवून जेव. आणि चौथी गोष्ट, तुझ्या बायकोला नेहमी बांधून ठेव. इतकं म्हटल्यानंतर तो धनवान शेठ आता निश्चिंत झाला. त्याला माहीत होतं की त्याचा मुलगा खूप भोळा आहे, तो त्याच्या वडिलांचे बोलणं नक्की ऐकेल आणि या चारही गोष्टींचं तो त्याच्या जीवनामध्ये अनुसरण करेल. बघता बघता काही महिने निघून गेले आणि एके दिवशी त्या धनवान शेठचा मृत्यू झाला. वडिलांच्या मृत्यूनंतर त्या शेठच्या मुलाने त्याने सांगितलेल्या त्या चारही गोष्टी एका कागदावर लिहिल्या, जेणेकरून तो त्या गोष्टी विसरू नये. आणि शेठने जसं सांगितले होते तसे तो त्या 4 गोष्टींचं अनुसरण त्याच्या जीवनात करू लागला. सर्वात पहिली गोष्ट जी त्याच्या वडिलांनी त्याला सांगितली होती, कामावर सावलीत जा आणि सावलीतच ये. तर त्याने त्याच्या घरापासून दुकानापर्यंत पूर्ण रस्त्यावर एक मंडप बनवला, कारण त्या मुलाकडे पैसे तर खूप होते आणि त्याला कोणी अडवणारा सुद्धा नव्हता. जेव्हा पण त्याला कोणी काही विचारायचं की तू असं का केलं आहेस, तेव्हा तो त्याला फक्त एकच म्हणायचा की माझ्या वडिलांनी मला हेच करण्यास सांगितले आहे. त्यानंतर त्याने त्याच्या वडिलांच्या दुसऱ्या गोष्टीचा अनुसरण केलं. त्याने त्याच्या घराच्या सभोवताली चामड्याची एक भिंत उभी केली, जिला पाहून आजूबाजूचे लोक खूपच क्रोधित झाले. ते लोक त्याच्यासोबत भांडण करण्यासाठी सुद्धा आले. कित्येक लोकांनी त्याला विचारलं की तू हे असं का केलं आहेस, चामड्याची भिंत तू का उभी केली आहेस, चामड्यामुळे इथे खूपच घाण वास येत आहे आणि यामुळे आम्हाला खूप जास्त त्रास होत आहे. आजच्या आज तू ही भिंत काढून टाक. परंतु त्याचं कोणीही काहीच वाकड करू शकत नव्हता, कारण त्याच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसे होते आणि म्हणूनच कुठलाही व्यक्ती त्या मुलाचा जास्त वेळ विरोध करू शकला नाही. आणि त्या मुलाने सुद्धा निर्धार केला होता की तो त्याच्या वडिलांचे सर्व म्हणणं ऐकणार आहे. वडिलांनी त्याला तिसरी गोष्ट सांगितली होती की जेवण गोड करून जेव, ज्यामुळे तो त्याच्या पत्नीला जेवणामध्ये नेहमी काहीतरी गोडच बनवायला सांगत असे. कधी खीर, कधी पुरणपोळी, कधी बर्फी, तर कधी आणखी काही. तो नेहमी हेच सर्व खात असे. त्याच्या वडिलांनी त्याला चौथी गोष्ट सांगितली होती, बायकोला नेहमी बांधून ठेव, ज्यामुळे तो रोजच्या रोज त्याच्या बायकोला रस्सीने बांधून ठेवत असे. असेच काही दिवस निघून गेले आणि हळूहळू त्या शेठच्या मुलाचं जीवन बर्बाद होऊ लागलं.
कारण त्याने त्याच्या वडिलांच्या चारही गोष्टींचा चुकीचा अर्थ काढला होता आणि तो त्याचनुसार त्या गोष्टींचे पालन करत होता. बघता बघता त्याचा मोठा असणारा व्यापार ठप्प होऊ लागला. त्याच्याकडे ग्राहकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात कमी झाली, कारण जेव्हा त्याची इच्छा असायची तेव्हा तो दुकानावर जायचा आणि जेव्हा त्याची इच्छा असायची तेव्हा तो दुकानावरून घरी परत येत असे. त्या मुलाचा वडिलांच्या व्यवसायामध्ये मन लागत नसे आणि ज्यामुळे त्याचे सर्व ग्राहक त्याच्यावर नाराज होत असत. सर्व ग्राहक एक एक करून ते दुकान सोडू लागले होते, ज्यामुळे त्याचा पूर्ण व्यापार आता ठप्प झाला होता. जो व्यापार उभा करण्यासाठी वडिलांनी रक्ताचे पाणी केलं होतं, त्या व्यापाराला त्या मुलाने काही महिन्यातच पूर्णपणे बर्बाद करून टाकलं होतं. आता त्याचा व्यापार खूप कमी होऊ लागला होता, ज्यामुळे तो खूप जास्त दुःखी राहू लागला होता. तो खूप जास्त चिंतेत असायचा. त्याचबरोबर त्याने त्याच्या घराच्या चारही बाजूला चामड्याची भिंत उभी केली होती, ज्यामुळे सभोवताली खूप घाणेरडा वास पसरला होता. त्यामुळे जे पण त्याच्या आजूबाजूला राहत होते ते सर्व लोक त्यांचे ते घर सोडून दुसरीकडे राहायला गेले. चामड्याचा दुर्गंध येत असल्यामुळे कोणीही त्याच्या घरी सुद्धा येत नसे. इतकंच नाही तर त्याचे नातेवाईक, मित्र सुद्धा त्याच्या घरी येत नव्हते. परंतु अजूनही त्याला कळत नव्हतं की हे सर्व का होत आहे. तो खूपच दुखी राहू लागला होता. त्याचबरोबर तो नेहमी गोडच खात असे, ज्यामुळे त्याचा वजन खूप मोठ्या प्रमाणात वाढू लागलं होतं आणि ज्यामुळे त्याच्या शरीराला वेगवेगळ्या आजारांनी घेरलं होतं. रोजच्या रोज त्याच्या घरामध्ये वैद्य येत होते, ज्यामुळे त्याचे पैसे सुद्धा मोठ्या प्रमाणात खर्च होत होते. त्याच्या वडिलांची चौथी गोष्ट त्याने ऐकली होती ती म्हणजे नेहमी बायकोला बांधून ठेवायचं, ज्यामुळे त्याची बायको त्याच्यावर नाराज झाली होती आणि ती घर सोडून तिच्या माहेरी निघून गेली. शेठच्या मुलाने बायकोला मनवण्याचा खूप प्रयत्न केला, वेगवेगळे उपाय केले, परंतु त्याची बायको त्याचं काही एक ऐकायला तयार नव्हती. तसंही कुठलीही स्त्री अशा पुरुषासोबत का राहू इच्छित असेल जो तिला कारण नसताना बांधून ठेवत असेल. बघता बघता शेठच्या मुलाचं पूर्ण आयुष्य बर्बाद होऊ लागलं. त्याच्याकडे आता व्यापार राहिला नव्हता, पैसा राहिला नव्हता, पत्नी राहिली नव्हती आणि ते नातेवाईक सुद्धा राहिले नव्हते जे पैशासाठी त्याच्या आजूबाजूला फिरत होते. त्याचबरोबर त्याचं स्वास्थ्यसुद्धा आता चांगलं राहिलं नव्हतं, ज्यामुळे तो खूप जास्त चिंतित असायचा. तो खूपच काळजीत राहू लागला होता. त्याला हे सर्व काही समजत नव्हतं की हे नक्की काय घडत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून तो नेहमी काळजीमध्ये असायचा आणि तो मनातल्या मनात वडिलांना खूप वाईट साईट बोलत असे. तो नेहमी म्हणायचा, बाबा, तुम्ही माझं पूर्ण आयुष्य बर्बाद करून टाकले आहे. तुम्ही सांगितल्या त्या 4 गोष्टींमुळे माझं आज जीवन बर्बाद झालं आहे. माझ्याकडे नाही व्यापार राहिला, नाही पैसे, नाही नातेवाईक, नाही बायको आणि माझे स्वास्थ्यसुद्धा आता खराब झाले आहे. तुमच्यामुळेच माझं पूर्ण आयुष्य बर्बाद झाले आहे. तुमच्या त्या 4 गोष्टी मी ऐकल्या नसत्या, त्यांचा माझ्या जीवनामध्ये अनुसरण केले नसते, तर आज मी एक सुखी आयुष्य जगत असतो. तुमच्या त्या 4 गोष्टींचे पालन करून मला काय मिळालं? एका आज्ञाकारी पुत्राप्रमाणे मी तुम्ही सांगितलेल्या 4 गोष्टींचे पूर्णपणे पालन केले, त्यांचे अनुसरण केले. परंतु मीच मूर्ख होतो जे मी तुमच्या त्या बोलण्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवला. इतकं म्हणून तो मुलगा जोरजोरात रडू लागला. तेव्हा त्याला समजलं की त्याच्याच शेजारच्या नगरामध्ये एक सिद्ध साधू आले आहेत आणि ते साधू सर्वांच्या समस्येवर निवारण करतात. कोणत्याही प्रकारची समस्या असू दे, साधू त्याच्यावर निवारण नक्कीच करतात. जेव्हा त्या मुलाला हे सर्व समजलं तेव्हा त्याने विचार केला की एकदा त्या साधूला भेटून पाहूया. होऊ शकतं की माझ्यासुद्धा समस्येवर निवारण त्या साधूंकडे असेल. याच आशेने तो मुलगा त्या साधूजवळ पोहोचला. तिथे पोहोचल्यानंतर तो लगेचच त्या साधूच्या चरणामध्ये पडला आणि जोरात रडू लागला. तो म्हणू लागला, हे महात्मा, आता तुम्हीच मला वाचवा. माझ्या वडिलांनी माझं पूर्ण आयुष्य बर्बाद केले आहे. आज माझी जी काही अवस्था आहे ती सर्व माझ्या वडिलांमुळे झाली आहे. माझ्या वडिलांनी मला जसं सांगितलं तसं मी केलं. एका चांगल्या मुलाप्रमाणे मी त्यांचं सर्व म्हणणं ऐकलं. मी माझे सर्व कर्तव्य पूर्ण केले. परंतु बघा, माझ्या वडिलांनी माझ्यासोबत काय केले. मरता मरता सुद्धा ते मला चुकीची गोष्ट शिकवून गेले आणि त्याचा परिणाम आज मला भोगावा लागत आहे. कारण मी त्यांनी सांगितलेल्या सर्व गोष्टींचे अनुसरण माझ्या जीवनामध्ये केले आहे आणि बघा आज माझ्यासोबत काय झाले आहे. माझं पूर्ण आयुष्य बर्बाद झालं आहे. मी अजूनही हे समजू शकलो नाही की माझे वडील माझ्यासोबत असे का वागले. मी त्यांच्यासोबत कधीच चुकीचं वागलं नव्हतो. त्यांची सेवा करण्यात मी कोणतीच कसर सोडली नव्हती. तरीसुद्धा माझे वडील असे का वागले? असे म्हणून तो मुलगा साधूसमोर जोरजोरात रडू लागला. तेव्हा ते साधू महात्मा शेठच्या मुलाला म्हणतात, बाळा, शांत हो. सर्वप्रथम तू मला तुझं सर्व म्हणणं सांग. तुझ्यासोबत काय झाले आहे? तू अशा प्रकारे का रडत आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? त्या साधूने इतकं म्हटल्यानंतर शेठच्या मुलाने तो कागद साधूच्या हातात दिला, जो त्याने वडिलांच्या मृत्यूनंतर लिहिला होता, ज्याच्यावर त्याने वडिलांनी सांगितलेल्या त्या 4 गोष्टी लिहिल्या होत्या. साधूंनी तो कागद घेतला आणि ते कागद वाचू लागले.
जेव्हा त्यांनी त्या कागदावरील लिहिलेलं वाचलं तेव्हा ते जोरजोरात हसू लागले आणि ते शेठच्या मुलाला म्हणू लागले, तू खूप मोठा मूर्ख आहेस. तुझ्या वडिलांनी तुला या जगातील सर्व ज्ञान दिले आहे, परंतु तू ते ज्ञान समजू शकला नाहीस. तू त्या ज्ञानाचे योग्य प्रकारे पालन करू शकला नाहीस आणि तू असं म्हणत आहेस की तुझ्या वडिलांनी तुला चुकीचा मार्ग दाखवला आहे. तुझे वडील तुझी परीक्षा घेत होते की तू त्यांचं बोलणं समजू शकतोस की नाही, त्यांच्या बोलण्याचा योग्य अर्थ तू काढू शकतोस की नाही. त्यांना जर वाटलं असतं तर त्यांनी या चारही गोष्टींचा अर्थ खूप चांगल्या प्रकारे तुला समजावून सांगितला असता. परंतु त्यांना असं वाटत होतं की तू या चार गोष्टींचा अर्थ स्वतःहून समजून घे. तू स्वतःहून समजून घे की या चार गोष्टींचा अर्थ काय आहे. परंतु आता मला असं प्रतीत होत आहे की तुझी बुद्धी पूर्णपणे भ्रष्ट झाली आहे. तुझ्यापेक्षा मोठा मूर्ख मी अजूनपर्यंत पाहिला नाही. ज्याच्याकडे या जगातील इतकं मोठं ज्ञान आहे तो एवढे मूर्खपणाचे काम कसं करू शकतो? तुझ्याकडे कोणत्याही प्रकारचे ज्ञान नाही, तू कोणतेही ज्ञान आत्मसात केले नाहीस. जर तू या गोष्टींचा योग्य अर्थ समजू शकला असतास तर तू सुद्धा तुझ्या वडिलांप्रमाणे तुझ्या आयुष्यात यशस्वी झाला असतास आणि तुझं आयुष्य खूप सुखी झालं असतं. परंतु तू इतका मोठा मूर्ख आहेस की तू तुझ्या वडिलांच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढला आहेस. तू त्या गोष्टींचा अर्थ काय असेल याबाबत विचार सुद्धा केला नाहीस. त्यांनी जसं म्हटलं तू तसं करण्यास सुरुवात केलीस. जर तुला त्या गोष्टींचा अर्थ माहीत नसेल तर तू एखाद्या ज्ञानी माणसाला भेटू शकला असतात. तू त्याच्याकडून त्या गोष्टींचा अर्थ माहीत करून घेऊ शकला असतास. परंतु तू स्वतःहूनच तुझी बुद्धी जशी चालेल तसं तू तुझ्या वडिलांनी सांगितलेल्या त्या चार गोष्टींचा अर्थ काढलास. तेव्हा शेठचा मुलगा म्हणाला, हे महात्मा, तुम्ही काय म्हणू इच्छित आहात? मी माझ्या वडिलांचं बोलणं व्यवस्थित समजू शकलो नाही आणि तसंही यामध्ये समजून घेण्यासारखं असं काय आहे? त्यांनी सर्व काही अगदी स्पष्ट सांगितलं आहे आणि मी त्या सर्व गोष्टी माझ्या जीवनामध्ये अगदी त्याच्याप्रमाणे उतरवल्या आहेत ज्याप्रमाणे वडिलांनी मला सांगितल्या आहेत. मग यामध्ये मी चुकीचं काय केलं आहे? तेव्हा ते साधू पुन्हा हसू लागले आणि म्हणू लागले, बाळा, या चिठ्ठीमध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या गोष्टींच्या मागे खूप खोलवर असा अर्थ आहे, जो अर्थ तू समजू शकला नाहीस आणि त्याच्यामुळे तू हे मूर्खपणाचे काम केले आहेस आणि त्याच्यामुळे तू तुझं पूर्ण जीवन, पूर्ण आयुष्य बर्बाद केले आहेस. परंतु अजूनही काहीच बिघडले नाही, अजूनही तुझ्याकडे खूप वेळ आहे. जर तुझी इच्छा असेल तर मेहनत करून तू आत्ता सुद्धा तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात ते सर्व काही प्राप्त करू शकतोस ज्याची तुला इच्छा आहे.
तेव्हा शेठचा मुलगा म्हणाला, ठीक आहे, हे महात्मा, कृपा करून मला त्या चारही गोष्टींचा अर्थ समजावून सांगा. तेव्हा ते साधू महात्मा म्हणतात, तुझ्या वडिलांनी तुला सांगितलं होतं, कामावर नेहमी सावलीत जा आणि सावलीत ये. याचा अर्थ असा आहे की सूर्य उगवण्यापूर्वीच तू दुकानावर जा आणि सूर्यास्त झाल्यानंतरच तू घरी परत ये, ज्यामुळे तू दुकानावर जास्तीत जास्त वेळ राहू शकशील. तू तुझं ते काम खूप चांगल्या प्रकारे समजू शकशील, ते काम चांगल्या प्रकारे करू शकशील. तुझा व्यवसाय वाढवण्यासाठी तू तुझा जास्तीत जास्त वेळ देऊ शकशील आणि तू तुझ्या व्यवसायामध्ये प्रगती करू शकशील. परंतु तू तर ह्याचा खूप चुकीचा अर्थ काढला आहेस. तू तुझ्या घरापासून दुकानापर्यंत एक असा मंडप उभा केलास ज्यामुळे तू सावलीत येऊ शकशील आणि जाऊ शकशील. आता तूच मला सांग, तू तुझ्या वडिलांच्या बोलण्याचा योग्य अर्थ काढलास का? साधू महात्मांनी सांगितलेलं ऐकल्यानंतर शेठचा मुलगा जोरजोरात रडू लागला. तो म्हणू लागला, हे महात्मा, माझीच चूक आहे. मी माझ्या वडिलांच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढला आहे आणि त्याच्यामुळे मी आज पूर्णपणे बर्बाद झालो आहे. मी सर्वात मोठा मूर्ख आहे. माझ्या वडिलांनी तर मला इतकं मोठं ज्ञान दिलं होतं, परंतु मी त्या हिऱ्याला एक दगड समजलो. पुढे शेठचा मुलगा त्या साधूला म्हणतो, हे महात्मा, दुसऱ्या गोष्टीचा अर्थ मला समजावून सांगा. तेव्हा महात्मा म्हणतात, तुझ्या वडिलांनी तुला दुसरी गोष्ट सांगितली होती, चामड्याने घराचे संरक्षण कर, म्हणजेच घरामध्ये कुत्रा किंवा मांजर पाळ. जेव्हा तू तुझ्या घरामध्ये कुत्रा किंवा मांजर पाळशील तेव्हा ते तुझ्या घराचे चारही बाजूने संरक्षण करतील, ज्यामुळे तुझी धनसंपत्ती पूर्णपणे सुरक्षित राहील आणि ज्यामुळे तू बेफिकीर होऊन कोणतीही काळजी न बाळगता दुकानावर मन लावून काम करू शकशील आणि ज्यामुळे तू चांगल्या प्रकारे प्रगती करू शकशील. त्याचबरोबर तुझ्या मनामध्ये ही भीतीसुद्धा असणार नाही की एखादा चोर येऊन माझी संपत्ती चोरून घेऊन जाईल. चामड्याने घराचे संरक्षण करण्याचा अर्थ असा आहे, परंतु तू तर काहीतरी वेगळाच अर्थ काढला आहेस. तू तर तुझ्या घराच्या सभोवताली चामड्याची भिंत उभी केलीस, चामड्याची भिंत उभी केलीस, ज्यामुळे दुर्गंध आजूबाजूला पसरला. आजूबाजूची सर्व लोक त्यांचा घर सोडून दुसरीकडे राहायला गेले. इतकंच नाही तर तुझे नातेवाईक, मित्रपरिवार त्या दुर्गंधीमुळे तुझ्या घरी येत नाहीत. आणि आता अवस्था अशी झाली आहे की कोणीही तुझ्या घरी येत नाही आणि म्हणूनच लोक तुझा तिरस्कार करू लागले आहेत आणि तुझ्या बर्बादीचा हा सुद्धा मोठा कारण आहे. तेव्हा शेठचा मुलगा म्हणतो, हे महात्मा, हे तर ठीक आहे, परंतु जेवण नेहमी गोड करून जेव याचा अर्थ काय? मी याचा अर्थ सुद्धा चुकीचा काढला आहे का? मी तर माझ्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणेच रोजच्या रोज गोड जेवण जेवलो आहे, परंतु आज तुम्हीच पहा माझ्या शरीराचे वजन किती वाढले आहे, ज्यामुळे मला अनेक प्रकारच्या आजारांनी घेरले आहे. हे महात्मा, मी या सुद्धा गोष्टीचा चुकीचा अर्थ काढला आहे का? तेव्हा ते साधू त्या शेठच्या मुलाला म्हणतात, हो, तू या गोष्टीचा सुद्धा चुकीचा अर्थ काढला आहेस. जेवण गोड करून जेवण्याचा अर्थ असा आहे की जेव्हा पण तुला जोराची भूक लागेल तेव्हा तू भोजन कर. भूक नसताना जर तू भोजन करत असशील तर तुला त्या भोजनाची, त्या अन्नाची किंमत कळणार नाही. ती भाकरी, ती चपाती तुला कधीच गोड लागणार नाही. मग ते अन्न कितीही स्वादिष्ट असू दे, कितीही अप्रतिम असू दे, तुला त्या अन्नाची किंमत कधीच कळणार नाही. तू त्या अन्नाचा सन्मान कधीच करणार नाहीस. परंतु जर एखाद्या व्यक्तीला खूप जोराची भूक लागली असेल, मग तू त्याच्या समोर चटणी भाकरी जरी ठेवली तरी ती त्याला पंचपक्वान्नापेक्षा कमी नसते. तो व्यक्ती ती चटणी भाकरी सुद्धा खूप चवीने खात असतो. तो त्या अन्नाचा आदर करतो, सन्मान करतो आणि ती चटणी भाकरी त्याला खूप गोड लागते. आणि म्हणूनच तुझ्या वडिलांनी तुला हे सांगितलं की जेवण नेहमी गोड करूनच जेव, ज्यामुळे तुझा स्वास्थ्य सुद्धा नेहमी चांगला राहील. कारण एखाद्या व्यक्तीला जर भूक लागली असेल आणि त्याच वेळेला तो जेवत असेल तर ते जेवण त्याच्यासाठी अमृतासमान असते. आणि जर एखाद्या व्यक्तीला भूक लागली नसेल आणि अशा वेळी जर तो जेवत असेल तर ते अन्न त्याच्यासाठी विषासमान आहे. ते अन्न त्याला मोठ्या प्रमाणात नुकसान पोहोचू शकतो. परंतु तू या सुद्धा गोष्टीचा चुकीचा अर्थ काढला आहेस. तू रोजच्या रोज गोड खाऊ लागलास, ज्यामुळे तुझा वजन वाढू लागलं आणि याच्यामुळे तुझ्या शरीरामध्ये अनेक रोगांनी, आजारांनी त्यांचं घर केलं आहे. आणि हे आजार, हे रोग तुला मृत्यूच्या जवळ घेऊन चालले आहेत. आणि म्हणूनच आजपासून पुढे जेव्हा पण तुला जोराची भूक लागेल तेव्हाच तू जेव. हेच तुझ्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे आणि तुझं शरीर निरोगी ठेवण्यासाठी हे तुझी नेहमी मदत करेल. जेव्हा तुला भूक लागली नसेल, तुला अन्नाची गरज नसेल तेव्हा कधीच जेवू नकोस. हे तुझ्यासाठी खूपच नुकसानकारक ठरणार आहे. आणि हीच तुझी तिसरी चूक होती ज्यामुळे तुझं पूर्ण स्वास्थ्य खराब झालं आहे. पुढे शेठाचा मुलगा म्हणतो, चौथी गोष्ट तर एकदम स्पष्टपणे लिहिली आहे, बायकोला नेहमी बांधून ठेव. हे महात्मा, मी या सुद्धा गोष्टीचा चुकीचा अर्थ काढला आहे का? तेव्हा साधू म्हणतात, हो बाळा, बायकोला बांधून ठेवण्याचा अर्थ हा नाही की तिला खरंच रस्सीने बांधून ठेवावं. तर याचा अर्थ हा आहे, जेव्हा पण तुम्हा दोघांमध्ये काही आपापसात भांडण होईल, मतभेद होतील, तर अशा वेळी कधीही बायकोचा हात सोडू नकोस. जर नवरा बायकोमध्ये काही भांडण होत असतील, आपापसात मतभेद होत असतील आणि अशा वेळी तू जर तुझ्या बायकोचा हात सोडत नसशील तर ती सुद्धा तुला सोडून जाणार नाही. याचा अर्थ असा सुद्धा नाही की तू तुझ्या बायकोवर अत्याचार करावे. तर तुझे वडील तुला इथे हे सांगू इच्छित आहेत की जो पण व्यक्ती तुझ्यासोबत एखाद्या नात्यांमध्ये बांधला गेलेला आहे त्याला त्या नात्यांमध्ये अशा प्रकारे बांधून ठेव की जेव्हा पण भांडण होईल, मतभेद होतील, तेव्हा सुद्धा तो व्यक्ती तुला कोणत्याही प्रकारे नुकसान पोहोचणार नाही.
तो तुझ्यासोबत कोणत्याही प्रकारे वाईट वागणार नाही. तुझा चुकीचा फायदा तो उचलणार नाही. तुझ्या नात्यांना नेहमी बांधून ठेव, त्यांना कधीही मोकळे सोडू नकोस, नाहीतर ती नाती तुझ्या हातातून निसटून जातील. आणि आपल्यापैकी खूप सारे लोक त्यांच्या आयुष्यात हीच सर्वात मोठी चूक करतात. ते त्यांच्या नात्यांना कधीच वेळ देत नाहीत, ज्यामुळे त्यांचं नातं इतकं जास्त मजबूत बनत नाही आणि याच्यामुळे कधीकधी त्यांना त्यांचे नाते गमवावे लागतात. आणि ही चूक तू सुद्धा केली आहेस. तू तुझ्या बायकोला बांधून ठेवलं, मग ती तुला कशी माफ करू शकते? आणि हेच कारण आहे की ती तुला सोडून निघून गेली आहे. तू तुझ्या बायकोसोबत जे काही केलं आहेस ते खूपच लज्जास्पद आहे, माफीच्या लायक सुद्धा नाही. परंतु तू तुझ्या बायकोची माफी मागायला हवी, कारण तू चुकी केली आहेस. आणि म्हणूनच तू तुझ्या सासूरवाडीला जा आणि त्या बायकोची माफी माग, तिला परत घरी घेऊन ये. याच त्या 4 गोष्टी होत्या ज्या तुझ्या वडिलांनी तुला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तू या चारही गोष्टींचा खूप चुकीचा अर्थ काढला आहेस आणि ह्याच्यामुळे तू पूर्णपणे बर्बाद झाला आहेस. परंतु अजूनही तुझ्याकडे खूप वेळ आहे. जर तू या चारही गोष्टींचं तुझ्या जीवनामध्ये योग्य प्रकारे अनुसरण करत असशील तर तू तुझ्या जीवनामध्ये एकदा पुन्हा ते सर्व काही मिळवू शकशील जे तू गमावले आहेस. या 4 गोष्टी आपल्या जीवनातील समस्यांचे समाधान आहेत. जर तुला यशस्वी व्हायचं असेल तर तुला मेहनत करावीच लागेल. सूर्योदयापूर्वी तुला घरातून बाहेर निघावेच लागेल आणि सूर्यास्तानंतरच घरी परत यावे लागेल. तुला तुझ्या नात्यांना अशा प्रकारे बांधावे लागेल जेणेकरून ते नाते तुला त्रास देणार नाहीत, तुझा फायदा उचलणार नाहीत. आणि नेहमी चांगलं आणि भूक लागल्यावरच अन्न खावे. त्याचबरोबर घरामध्ये कुत्रा किंवा मांजर नक्की पाळावी, जेणेकरून तुझं धन नेहमी सुरक्षित राहील. या सर्व गोष्टींचा तू तुझ्या जीवनामध्ये अनुसरण केल्यानंतर तू त्या सर्व गोष्टी मिळवू शकतील ज्या तू आतापर्यंत गमावल्या आहेस. जर तू या 4 गोष्टींचं व्यवस्थित पालन केलं तर तू यापेक्षाही जास्त कमावू शकशील. इतकं म्हटल्यानंतर ते साधू शांत झाले. शेठच्या मुलाला त्याच्या सर्व चुका व्यवस्थित समजल्या होत्या. त्याने साधू महाराजांना प्रणाम केला व तो पुन्हा त्याच्या घरी परत आला. त्यानंतर त्या चारही गोष्टींचे अनुसरण तो खूप चांगल्या प्रकारे त्याच्या जीवनात करू लागला. त्यानंतर त्याच्या जीवनामध्ये सकारात्मक प्रभाव दिसू लागले. तो पुन्हा एकदा त्याचा व्यापार उभा करण्यास यशस्वी ठरला. बायकोला घरी आणण्यात सुद्धा तो यशस्वी ठरला आणि बघता बघता त्याचे जीवन सुखमय आणि आनंदी झाले. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.